मंगळागौर विद्यामंदिर कणकवली या प्रशाळेचे सगळे कलाकार या ठिकाणी शिक्षक शिलेदार आपली कला मंगळागौर सादर करतात. मी त्यांना विनंती करतो स्टेजचा ताबा त्यांनी लगेच घ्यायचा आहे.
जय देवी मंगळा गौरी, कुवारी नसलिया काठी, रथाचे दिवे माणिकांच्या वाटी, हिरे मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी. बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.
चला ग चला, आपण घागर फुकूया. हो हो हो, चला.
पायला माझ्या नांग पाण्याचा गो, पायला माझ्या नांग पाण्याचा, पायला माझ्या नांग पाण्याचा गो, पायला माझ्या नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा, नांग पाण्याचा न उचलीला हंडा गो, नांग पाण्याचा न उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला. कसा मी
ऐका ना, घागर फुकून झाली, आता होळी खेळूया का?
ए चला जाऊया दर्या किनारी. हो हो, चला चला चला. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
आता काय करूया ग? आता आपण लाटाबाई लाटा घेऊया.
एक खोटं बोलू बाई, दोन खोटं बोलू, दोन खोटं बोलू बाई, तीन खोटं बोलू. बारा चौकी वाडा, दारात गाडी घोडा, घोड्याला खायला पुरण पोळी, बाई रुपेरी तोडा. आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी, कळशी भरते सोन्याची सून थोरा मोठ्याची. पैलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला करी तुझी सेवा, करीन तुझी सेवा मला हवा करतार, चंद्रपोळी चोपडीत माझा संसार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई चिंता नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला फिरत्या आम्ही दोघी बहिणी लाडक्या. लाड सांगू बापाला, पैसे मागू काकाला, गौर बसली नहाया, शंकर आले पहाया, शंकर आमचे मेहुणे, दोन दिसाचे पाहुणे. गर्ल्स.
चला चला, आता आपण सारेजणी दमलो आहोत, तर या मंगळागौरीच्या निमित्ताने उखाणे घेऊ. कोण घेतंय पहिला उखाणा? कोण घेतंय?
ऐका हा, ऐका हा, मी उखाणा घेते. कणकवली गा कणकवली कनडी गावात पठाण, कणकवली कनडी गाव पठाण, गोनियो भरलो भातान, गोनियो भरलो भातान, हेमंतराव रतान, हेमंतराव रतान, त्यांची देवात करूची जतान.
पण हा झाला पारंपरिक उखाणा. पण आपण सर्व तर शिक्षक महिला म्हणजे आधुनिक स्त्रिया, मग घेऊया का आधुनिक उखाणे? कोण घेताय? कोण घेताय? हा.
बरं, उखाणा घेते, ऐका. विष्णूच्या मस्तकी, विष्णूच्या मस्तकी सदैव असतो शेष. विष्णूच्या मस्तकी सदैव असतो शेष. विज्ञानाच्या साथीने करूया एकविसाव्या शतकात प्रवेश. विज्ञानाच्या साथीने करूया एकविसाव्या शतकात प्रवेश.
आता कोण घेतय? आता कोण घेतय? हा घे.
मी घेते हा उखाणा. लावीत होते कुंकू, अहो लावीत होते कुंकू, त्यात पडला मोती. लावीत होते कुंकू, त्यात पडला मोती. विश्वासाच्या जोरावर स्त्री शक्तीची प्रगती. विश्वासाच्या जोरावर स्त्री शक्तीची प्रगती. आता कोण घेत आहे?
कण्वमुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर. कण्वमुनींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर. अंधश्रद्धा निर्मूलन करून करते प्रकाशाचा आहेर, प्रकाशाचा आहेर.
आता मी घेऊ का? मी घेते बरं का. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. स्त्री म्हणून जन्माला आले आम्ही आहोत भाग्यवान. स्त्री म्हणून जन्माला आलो आम्ही आहोत भाग्यवान. जुन्या काळी स्त्री ही चूल आणि मूल या चौकटीत अडकून पडली होती आणि म्हणूनच मंगळागौरीच्या निमित्ताने एकत्र येऊन ती आपली सुखदुःख आपल्या सख्यांबरोबर वाटून घेत होती. पण आजची महिला ही ती चौकट ओलांडून बाहेरच्या जगात आलेली आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून तिने सर्वच क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व दाखवलेलं आहे. इतकंच नव्हे तर थेट आकाशापासून सागर तळापर्यंत तिचा विकास झालेला आहे. आणि म्हणूनच कणकवली तालुक्यातील सर्व शिक्षक वर्गाने, सर्व महिला शिक्षकांनी आज ही तुमच्या समोर सादर केली आधुनिक फुगडी. धन्यवाद.